स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस सोळा मार्चला अगदी थाटामाटात पार पडला. तर मग यावर्षी कोणाला कोणते पुरस्कार भेटले आहेत, चला तर मग जाणून घेऊया. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्री, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनी. सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुष, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील अभिनेता तेजस. सर्वोत्कृष्ट आई, आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेतील शुभ्रा. सर्वोत्कृष्ट वडील, आई बाबा रिटायर होणार आहे या मालिकेतील यशवंत. सर्वोत्कृष्ट पती, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऋषिकेश. सर्वोत्कृष्ट मुलगी, साधी माणसं या मालिकेतील मीरा. सर्वोत्कृष्ट भावंड, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी, आरुषी. सर्वोत्कृष्ट खलनायक किंवा खलनायिका, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील ऐश्वर्या आणि ठरलं तर मग या मालिकेतील प्रिया. सर्वोत्कृष्ट पत्नी, प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील कला. सर्वोत्कृष्ट त्रिकूट, शुभविवाह या मालिकेतील आकाश, भूमी, रागिनी. सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी, तू ही रे माझा मितवा या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरी. सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी, मुरांबा या मालिकेतील अक्षय आणि रमा. सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील राया आणि मंजिरी. सर्वोत्कृष्ट सून, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील जानकी. सर्वोत्कृष्ट सासू, साधी माणसं या मालिकेतील निरूपा. सर्वोत्कृष्ट सासरे, साधी माणसं या मालिकेतील सुधाकर. सर्वोत्कृष्ट ग्लॅ सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा, तू ही रे माझा मितवा या मालिकेतील अर्णव. सर्वोत्कृष्ट धडाकेबाज सदस्य अबोली. सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा स्त्री, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील मानसी. स्टार प्रवाह विशेष सन्मान, उदे गंभे उदे मालिका. सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम, आता होऊ दे धिंगाणा. सर्वोत्कृष्ट निवेदक, मी होणार सुपरस्टार या कार्यक्रमातील समृद्धी केळकर. सर्वोत्कृष्ट वेशभूषा, लग्नानंतर होईलच प्रेम. सर्वोत्कृष्ट परीक्षक पसंती मालिका, आई बाबा रिटायर होत आहेत. सर्वोत्कृष्ट परिवार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील चांदेकर परिवार. सर्वोत्कृष्ट प्रेक्षक पसंती मालिका, ठरलं तर मग. तर मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी ठरलं तर मग या मालिकेने आपलं स्थान कायम ठेवलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ठरलं तर मग या मालिकेच्या जागी आणखी कोणती दुसरी मालिका हवी होती का? कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.